Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ व जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मोफत आरोग्य व रक्त तपासणी. वाढते साथीचे आजार व व्हायरल इन्फेक्शन प्रादुर्भाव रोखण्यासाठी या शिबिराचे आयोजन. मुकुंदनगर बॉम्बे hospital, Jeevanjyot medical foundation group of institute येथे माजी नगरसेवक मुदस्सर शेख अहमद इसाक मित्रमंडळ व जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर रियाज शेख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी आतिफ शेख, डॉक्टर महवेश साहिल शेख, डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर अहमद रियाज अहमद शेख, डॉक्टर हसीना मुदस्सर, डॉक्टर अलिया शेख, राहुल कडूस, बाळू इदे, दिनेश लोंढे, सागर फुलारी, अरबाज शेख, वैशाली कुलकर्णी, दीपक चौधरी आदी मुकुंदनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jeevanjyot medical foundation group of इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष डॉक्टर रियाज शेख म्हणाले की, नागरिकांसाठी आरोग्यसेवा महत्त्वाची बनली असून त्या दृष्टीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होते, मात्र वेळोवेळी तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येत असल्याने भावना व्यक्त केली. तर आयोजक माजी नगरसेवक मुदस्सर अहमद इसाक म्हणाले की, महागाईच्या काळात सर्वसामान्यांना आरोग्य सुविधेचे खर्च पेलत नसल्याने त्याचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी व त्यांच्या सोयीसाठी या शिबिराचे आयोजन केले असून सध्या वाढते साथीचे आजार, व्हायरल इन्फेक्शनचे प्रादुर्भाव वाढत असल्याने नागरिकांना या शिबिराचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याची भावना व्यक्त केली व उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा रुग्णालय, संपूर्ण सुरक्षा केंद्र, DSRC, एकात्मिक सल्ला समुपदेशन चाचणी केंद्र व राजपती महालाभ यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नबील सय्यद यांनी केले, तर मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी आभार मानले.
सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन या ठिकाणी संपूर्ण आरोग्य तपासणी शिबिर आणि तसेच रक्त तपासणी शिबिराचं आयोजन शेख मुदस्सर अहमद इसाक माजी नगरसेवक यांच्या व बॉम्बे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. सर, काय माहिती द्याल, कशा पद्धतीने आज हा संपूर्ण जो शिबिर होता, आरोग्य तपासणी शिबिर पार पडला, किती लोकांनी याच्यात सहभाग नोंदवला आणि यामागे काय प्रेरणा होती?
जवळपास 200 ते 250 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून हा शिबिर यशस्वीपणे पार पडलेला आहे. या शिबिरामध्ये येथील डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर महावीश, डॉक्टर अहद व डॉक्टर हसीना मुदस्सर अशा डॉक्टरांनी सहभाग नोंदवला व तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
निश्चितच आपण पाहतोय की हे जे काही आज आरोग्य शिबिर जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि तुमच्या वतीने जे आयोजित करण्यात आलं होता, याच्यामध्ये किती डॉक्टर सहभागी झाले होते आणि एकंदरीत काय फॅसिलिटीज लोकांना देण्यात आल्या?
4 ते 5 डॉक्टरांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि येथे नागरिकांना मोफत तपासणी तसेच जे आलेल्या रुग्ण आहे त्यांचे मोफत रक्त तपासणी, असे रक्त तपासणी की ते जे आपण बाजारात बाहेर करायला गेले तर 2 ते 2.5 हजाराच्या वरती ज्या तपासण्याचे फी लागतील असे महागड्या तपासण्या इथं मोफत करण्यात आल्या.
निश्चितच आपण पाहतोय की जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या वतीने आज जो काही शिबिर पार पडला याच्यामध्ये डॉक्टर पटेल सर आपल्यासोबत आहेत, ते देखील यामध्ये सहभागी होते. काय सांगाल सर, कसं पाहता या सगळ्या शिबिराकडे?
नमस्कार, मी डॉक्टर अशफाक पटेल, कन्सल्टंट फिजिशियन. आज हे जे शिबिर पाडण्यात आले यामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला पेशंटकडनं भेटलेला आहे आणि आम्ही पेशंटसाठी खूप मनापूर्वक पेशंटची सेवा केलेली आहे, ज्यामध्ये पेशंटचं ब्लड प्रेशर तपासणी, शुगर तपासणी आणि सर्व रक्त तपासणी हे सर्व आम्ही केलेलं आहे. यामध्ये निश्चितच खूप चांगल्या प्रकारे सर्वांनी मिळून काम केलेले आहे. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद आणि जीवनज्योत फाउंडेशन यांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला होता, जेणेकरून हे असे कॅम्प वारंवार होत राहावे आणि पेशंटला याचा लाभ होत राहावा अशी माझी इच्छा आहे. आणि मला यामध्ये त्यांनी सहभागी केलं आणि माझ्याकडनं जी काही सेवा झाली त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की मला त्यांनी पुन्हा असं करायची प्रेरणा द्यावी आणि मला मौका द्यावा.
निश्चितच आपण पाहतोय की आज जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या संयुक्त विद्यमाने मुकुंदनगर परिसरामध्ये आरोग्य तपासणी तसेच रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास 200 ते 250 नागरिकांनी सहभाग नोंदवला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कॅम्पला दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत डॉक्टर अहद आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. डॉक्टर अहद, कसं पाहता या सगळ्याकडे? आज तुमचं जे फाउंडेशन आहे जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो शिबिर पार पडला, काय माहिती द्याल?
यातमध्ये आम्ही काय केलंय, पूर्ण आरोग्य आणि दंत आणि प्लस ब्लड टेस्ट वगैरे सर्व आम्ही यातमध्ये पार पाडलंय. या निमित्ताने आम्ही जितके पण सोशल सर्व्हिस आहे, आमचा कॉज मेनली सोशल सर्व्हिसच आहे, तर त्या हिशोबाने लोकांचं जितकं फायदा होत असेल तर त्यातमध्ये आमचं फायदा आहे.
निश्चितच आपण पाहतोय की डॉक्टर अहद म्हणतायत की एक सामाजिक भावनेतून हा आजचा जो संपूर्ण कार्यक्रम होता तो पार पाडलेला आहे.
Zero News, it's news impact.